आमचं म्हणणं मकोकासाठी जे, जे लागतं ला त्या कायद्यांची पूर्तता झालेली नाहीये आणि ते नसल्यामुळे मकोका लागू शकत नाही असं आमचं मत आहे याबरोबर तुम्ही जे इतर जे दोन गुन्हे आहेत कायदेशीर बाजू मांडली त्याबाबत की त्या दोन केसेस तिथं म्हणता येत नाही असं आमचं म्हणणं त्या दोन एकत्रित पोलिसांना अधिकार नसलेलं आमचं मत आहे पोलिसांना असे अधिकार नाही एकत्र क्लब करायचे

न्यायालयासाठी असणं योग्य आहे आणि ते त्याच्यावर भाषण नाहीत करत तुम्ही जो युक्तवाद केला होता त्याला त्यांचं म्हणणं की त्यांनी जो मोक कलावलाय जे आमचा आरोपी म्हणून आम्हाला आरोपी केलेलं आहे त्या गोष्टी हो योग्य आहेत आमचं म्हणणं ते ऍप्सुलिटली योग्य आहेत तुम्ही काही केसेसचे रेफरन्स दिलेत त्याचबरोबर त्यांनी देखील काही केसेसचे रेफरन्स दिले ज्यामध्ये मुंबई देखील त्यांनी उल्लेख केला आणि त्यात वेगवेगळे गुन्हे होते तरी देखील ते एकत्रित चार चारशीट केलं असं त्यांनी म्हटलं त्याबाबत मी सांगितलं की त्या केस या केसला अॅप्लिकेबल नाही होणार उदाहरण म्हणून उदाहरण होत त्यांनी म्हंटलेलं आहे पूर्वीपासून त्यांची हीच केस आहे की वाल्मिकराडे मुख्य सूत्रधार आहेत आमचं म्हणणं असा कुठलाही पुरावा नाही पुरावा कायदेशीर नक्कीच नाही अर्थ लावला तर तुम्ही आहे अर्थ पुरावा नक्कीच नाही उदाहरण उदाहरण म्हणून त्यावर त्यांचं म्हणणं असं की एकत्र करता येईल आमचं म्हणणं करता येईल हा अधिकार कोर्टाचा आहे पोलिसांचा नाही आज फक्त डिस्चार्ज ऍप्लिकेशनवर चर्चा वर चर्चा झाली जप्त करण्याबाबत नाही त्याच्यावर चर्चा साठी वेळ आज नव्हता मिळाला निर्माण होता त्यामुळे ते पुढच्या तर महाराष्ट्राला सबस्क्राइब करा आणि बेल वर क्लिक करायला विसरू नका